समाजामध्ये काही लोक ही केवळ दुसऱ्याला त्रास देण्यासाठी किंवा दुसऱ्यावरती संशय घेण्यासाठी जन्माला आलेली असतात. तर अशाच पद्धतीचा एक व्यक्ती, पण त्या व्यक्तीने या संशयामुळे स्वतःची कशी बरबादी करून घेतली हे आपण बघणार आहोत आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे बिहारमध्ये. आता बिहार या ठिकाणचं आजमनगर हे पोलीस ठाणं आहे, त्या ठिकाणचं जळकी नावाचं गाव आहे किंवा जलकी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये सुकुमार दास नावाचा एक व्यक्ती राहतो आहे, तरुण राहतो आहे. त्याचं लग्न झालंय, त्याच्या पत्नीचं नाव आहे मौसमी. तर या पती पत्नीला एक मुलगा आहे आणि आता त्याची पत्नी गर्भवती आहे आणि त्यानंतर पुन्हा तिला मुलगा होतो. आता बाप सुकुमार जो आहे त्याला प्रचंड आनंद होतोय की आपल्याला आता पहिला मुलगा झाला, दुसरा मुलगा झाला, मुलगाच मुलगा, आनंदी आनंद वगैरे. मग गावामध्ये त्यानं पेढे वगैरे वाटलेले होते. पण आता मुलगा झाला, पहिला मुलगा झाला, पण त्याने जेव्हा त्या मुलाला पाहिलं त्यावेळेस तो मुलगा अत्यंत गोरापान होता. आता गोरापान मुलगा तर झाला तर ह्या सुकुमारच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की मी तर काळा आहे आणि माझ्या अगोदरचा मुलगा सुद्धा काळा आहे आणि मग आत्ताचा जन्माला आलेला मुलगा गोरा कसा काय? मनामध्ये शंका निर्माण होते आणि मग त्याला असं वाटायला लागतं की आपल्या बायकोनं आपला विश्वासघात तर केला नाही ना, किंवा जर तिनं विश्वासघात केला असेल तर ती व्यक्ती कोण असेल की ज्या व्यक्तीबरोबर ती हिचे संबंध आणि त्याच्यामुळे मग हा गोरा मुलगा जन्माला आला. मग तो शेजाऱ्यांवर संशय घ्यायला लागला, शेजारी पाजारी येणारे जाणारे मित्र आणि सासरी काय अफेअर आहे का, माहेरी काय अफेअर आहे का, किंवा अशा पद्धतीनं त्याच्या मनामध्ये शंकेचं वारूळ निर्माण व्हायला लागलेलं होतं. आणि त्या पत्नीनं नंतर ज्यावेळेस यांच्यात वाद निर्माण झाला त्यावेळेस त्या पत्नीने त्याला समजावून सांगितलं की अहो हा मुलगा तुमचाच आहे. आणि पतीला समजावलं, काही काळ तो शांत राहिला, काही दिवस शांत राहिला आणि त्याच्यानंतर आता लोक यायचे ह्यांच्या घरी, लहान मूल जन्माला आलंय त्याच्यामुळे त्याला भेटायला यायचे. भेटायला आल्यानंतर हाच प्रश्न विचारायचे, अहो तुम्ही काळे, तुमचा मागचा पोरगा काळा आणि मग तुमचा आत्ताचा पोरगा गोरा कसा काय? किंवा शेजारी पाजारी ह्याच्यामध्ये भर घालायला असतातच आणि मित्रमंडळी काड्या करणारे असतात आणि त्याच्यामुळे मग त्यांनी त्याला थट्टेनं चेष्टेनं वगैरे सुद्धा बोलायला सुरुवात केली होती की तुमचा मुलगा गोरा कसा काय जन्माला आला? म्हणजे आई बी काले न बाप बी काला न हे गोरी पोरगी कोणाची, तशा पद्धतीनं आई बी काळी बापही काळा आणि गोरा पोरगा कोणाचा, अशा पद्धतीनं हे सुरू झालेलं होतं. आणि हे सगळं हा बाबा बाहेर ऐकायचा, त्यानंतर घरी यायचा आणि त्या बायकोबरोबर ती भांडण करायचा, वाद घालायचा. आता त्या बायकोनं किती वेळा सहन करणार? त्याच्यानंतर मग तिनं त्या पत आपल्या वडिलांना फोन लावला. तिचे वडील होते, त्यांचं नाव आहे षष्टीदास. षष्टीदास यांना फोन लावला आणि सांगितलं की हा बाबा मला असा असा त्रास देतोय. त्याच्यानंतर मग ते सासरेबुवा त्या ठिकाणी आले. त्यानंतर आपल्या जावई बापूंना त्यांनी अगदी प्रेमानं गोड बोलून बोलून समजावून सांगितलं की जावई बापू असं काही नसतं, आणि त्या बापाला कसं तरी त्यानं शांत केलं. शांत केल्यानंतर ते वडील निघून गेले. निघून गेल्यानंतर पुन्हा काही दोन चार दिवस शांतपणे गेले. पुन्हा कोणीतरी याला बोललं की तुझा पोरगा गोरा कसा काय?
आणि त्याच्यानंतर हे कान भरल्यानंतर पुन्हा घरी आला, पुन्हा भांडण, पुन्हा वाद. आता एका बाजूला ही जी बाई आहे ती ओली बाळंतीण होती, एक दोन तीन महिने झालेले होते मुलगा जन्माला आलेला, आणि त्याच्यामध्ये हा नवरा त्याला त्रास द्यायला लागला होता की तू पोरगं गोरच कसं काय आलं. आणि त्याच्यानंतर मग तिनं आता इतका त्रास झाला की तिनं परत बापाला फोन लावला, बापाला समजावलं, हा बाबा काही समजायला तयारच नाही. मग शेवटी आता करायचं काय म्हटलं, मी माझ्या पोरीला घेऊन जातो वही, तर आता एक तर ओली बाळंतीण तिच्याकडे लक्ष द्यायला लागतंय, तिला शेक वगैरे करावा लागतो, तिला सगळं म्हणजे तिला तिचं सगळं बाळंतपण करायला लागतंय, आणि हा बाबा काहीतरी फालतूगिरी डोक्यात घेऊन तो तिला त्रास द्यायला लागला. त्यामुळे मग त्या सासऱ्यांनी सांगितलं, म्हटलं की मी तिला ते माहेरी म्हणजे नारायणपूरला घेऊन जातो. आणि मग ती आता नारायणपूरला गेलेली आहे. नारायणपूरला गेल्यानंतर काही काळ ती तिथं राहिली, काही दिवस राहिली, आणि पुन्हा ह्याला कोणीतरी डोक्यात भरवलंच की बाबा बघ बाबा असं कसं काय झालं, हे कसं काय, ते कसं काय. आणि ह्याला त्या बायकोचा प्रचंड राग आलाय. आता तो परत मग त्या सासरवाडीला गेला. सासरवाडीला गेला, तारीख होती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता या दिवशी हा सुकुमार जो आहे तो नारायणपूरला गेलेला आहे. तिथं गेल्यानंतर आता आपले जावई आले, जावई आले म्हटल्यानंतर मग यांनी सगळ्यांनी त्याचं खाणं पिणं वगैरे सगळं त्याचं जिथलं तिथं केलेलं होतं. पण तिथं गेल्यानंतर सुद्धा हा बाबा काही शांत बसला नाही आणि तो परत त्या बायकोबरोबर ते वाद घालायला त्यानं सुरुवात केलेली होती. आणि आता त्या रात्री कसं तरी त्याला समजावलं आणि सगळे झोपेला गेले. झोपी गेले, पण या सुकुमारला झोप येत नव्हती. म्हणजे तो बाळ आणि त्याची बायको एका रूममध्ये आणि बाकीचे सगळे दुसऱ्या रूममध्ये होते. पण या बाबाला काही शांत झोप येत नव्हती. सतत डोक्यामध्ये ते त्याच्या बायकोचं अफेअर, मग त्याच्या मनातली ती शंका, त्याला राग, आणि तिनं माझा विश्वासघात का केला, असं तसं, कोण असेल, काय असेल, मग अमका तमका तिच्याबरोबर ती बोलत होता, मग त्याच्याबरोबर ते काही संबंध तर नाहीत ना. त्याच्यानंतर मग ती इकडे गेली होती, मग ह्याच्याबरोबर बोलली, त्याच्याबरोबर हसले, असं केलं तसं केलं, हे केलं ते केलं, असं ती अमक्याने मागं वळून बघितलं आणि मग तमक्याने पुढं, इतकं त्याच्या मनात ते विषय यायला लागले आणि त्या बायकोच्या बद्दल त्याच्या मनात इतकी घृणा निर्माण झाली आणि त्याच्या मनातला राक्षस जो आहे तो जागा झालाय. रात्री मध्यरात्रीची वेळ झाली होती, बायको आणि बाळ गाढ झोपलेलं होतं आणि यावेळेस यानं जवळ आणलेला जो चाकू होता तो चाकू काढला आणि बायकोच्या गळ्यावरती सपासप वार करायला सुरुवात केली. पण या ठिकाणी हा एवढ्यावर थांबला नाही, यानं तिच्या गुप्तांगावर सुद्धा वार केले आणि तिला ठार मारलं आणि छोटंसं बाळ बाजूला शांतपणे गाढ झोपलेलं होतं आणि याच अवस्थेमध्ये तो तिथून रात्रीचाच फरार झाला. आता दुसरा दिवस उजाडलाय, सकाळ झालेली आहे आणि खोलीचं दार जे आहे ते अर्धवट उघडं होतं. आतमध्ये बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता आणि त्याच्यामुळे आता बाकीचे जे लोक जागे झाले होते ते, ते लोकांनी त्या दरवाजा तो उघडला आणि आत जाण्याचा प्रयत्न केला की बाबा का रडतंय बाळ किंवा ती आई त्याला का घेत नाही. तर त्या ठिकाणी त्या बाळाची आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये मरून पडलेली होती आणि त्याचा बाप त्या ठिकाणावरून फरार झाला होता, निघून गेलेला होता.
त्यानंतर मग पोलिसांना कळवण्यात येतं, पोलीस घटनास्थळी पोहोचतात, पंचनामा वगैरे होतो, बॉडी ताब्यात घेतली जाते, पोस्टमार्टमला बॉडी पाठवली जाते. आता त्या मोसमीच्या वडिलांनी जी तक्रार दिली त्या तक्रारीवरून मग त्या सुकुमार दासवरती गुन्हा दाखल करण्यात येतो. आणि आता सुद्धा म्हणजे जोपर्यंत ही मी जी घटना पाहत होतो, ऐकत होतो, तोपर्यंत तरी तो प्राणी गायब झालेला होता. आता त्याचा शोध चाललेला होता. कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत येईपर्यंत तो सापडला सुद्धा असेल, पण त्याचा आता शोध चाललेला होता. आता या सुकुमारनं त्याच्या बायकोलाच मारले असं नाही, तर दोन मुलांना त्यानं अनाथ केलं. तो स्वतः खुनी बनला, स्वतःचा संसार त्यानं उद्ध्वस्त करून टाकला होता. आणि अशा पद्धतीचे जे दळभद्री प्राणी असतात ना, ते आपल्या अवतीभोवती सुद्धा असू शकतात. म्हणजे ह्यांना काही झालं तरी त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होते आणि बाकीचे लोक जे असतात ना, ते लोक तुमच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी भरवण्याचा प्रयत्न त्या प्राण्यांच्या करत राहतात. आता या ठिकाणी आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आपण अशा अनेक मुद्द्यांवरती बोललेलो आहोत की ज्या मुद्द्यांना लोकांनी समजून घेतलं पाहिजे. मुलगी झाली म्हणून लोकांनी बायकांना मारलेले, म्हणजे ह्या लोकांनी असा हात घ्यावा, जवळ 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 घ्यावा, खन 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 स्वतःच्या कानाखाली वाजवावी. कारण अरे एवढं पण कळत नाही की मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे त्या बापावरती अवलंबून असतं, त्या महिलेवर अवलंबून नसतं. तरी सुद्धा त्या महिलांचे खून या मंडळींनी केलेले आहेत, त्यांचे छळ यांनी केलेले आहेत. हे छळ करणाऱ्यांना ना आता म्हणजे <clears throat> छत्रपतींचाच कायदा लागू केला पाहिजे यांना ना. असं ठीक आहे, आता आपण तसं काही पण आपण एक अपेक्षा व्यक्त करू शकतो की बाबांनो आता तरी जागं व्हा आणि हे अशा पद्धतीनं संशय घेणं बंद करा. आता या ठिकाणी संशय कशावरून होता की बाबा मुलाचा रंग म्हणजे सगळे काळे आहेत आणि मुलगा गोरा कसा काही जन्माला आला. आता मुलगा गोरा म्हणजे मूल जे आहे ते गोरं जन्माला येणं किंवा काळं जन्माला येणं हा त्या आई वडील यांच्या जे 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 जीन असतात त्या जीनच्या मिश्रणावरती अवलंबून आहे. आणि दोघंही काळे असले तरी मुलगा गोरा निर्माण होऊ शकतो किंवा दोघं गोरे असले तरी मुलगा काळा निर्माण होऊ शकतो. त्याचं कारण काय बघा, त्वचेचा रंग हा दहा पंधरा पेक्षा जास्त जीन्स जे आहे त्याच्यावरती अवलंबून असतो. आणि एखादा दडलेला जो जीन्स असतो तो सुद्धा ह्यामध्ये रंगाचा बदल करू शकतो. आणि कदाचित आईचा कलर किंवा वडिलांचा कलर किंवा त्यांचे जे काही पिढ्यानपिढ्या जीन असतात तर त्या त्याच्याचाही परिणाम, त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम सुद्धा त्यावरती होऊ शकतो. कधी आजी, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा किंवा असं जरी कोणी त्या त्या पद्धतीचं असेल तरी सुद्धा तो ते जीनचा त्या पिढीमध्ये, म्हणजे आपण असं म्हटलं जातं की बाबा सात पिढ्या ज्या आहेत त्या सात पिढ्या किंवा ते जे आपल्या आजूबाजूची जी आपली नातेवाईक, रक्ताची नातेवाईक मंडळी आहे तर त्यांचाही त्यांच्या वर्णांचा परिणाम या गोष्टीवरती होऊ शकतो. ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. पण काही प्राण्यांना आहे ना, म्हणजे कुठं त्यांच्या गुडघ्यामध्ये डोका असतो, मेंदू असतो हे काही कळत नाही, डोक्यामध्ये काय बटाटे भरलेत का काही कळत नाही.
आणि वर्णावरून किंवा रंगावरून त्याचं पितृत्व ठरवता येत नाही ही सुद्धा गोष्ट लक्षात नाही. म्हणजे डीएनए टेस्ट वगैरे याशिवाय कळूच शकत नाही ती गोष्ट. आणि अनेक ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे तर ग्रामीण भागात नाही, म्हणजे असं नाही शिकलेलीच लोक, म्हणजे अडाणी लोक, शिकलेली सुद्धा इतकी हुकलेली लोक आहेत, त्यांना एवढी पण अक्कल नसते. म्हणजे बायकोचा छळ एवढ्यासाठी करतात की बाबा मुलगा गोरा गोरा काळा जन्माला आला, किंवा मुलगा आम्ही सगळे उंच आणि मुलगा बुटका जन्माला आला, किंवा आम्ही सगळे बुटके आणि मुलगा उंच जन्माला आला, किंवा आम्ही अपंग आणि मुलगा चांगला जन्माला आला, किंवा आम्ही चांगले आणि मुलगा अपंग जन्माला आला का, आणि मग त्या बाईला दोष देत बसतात. म्हणजे इतकं खालच्या लेवलचे, म्हणजे ह्यांना अजिबात अकलीचा भाग पण नाही की बाबा हे कशामुळे होतं, का होतं, ह्याचाही विचार हे प्राणी करत नाही. आणि शेजारी पाजारी असतात ना, ते काड्या करायलाच असतात काही लोक, काही ठिकाणी सांगतोय मी. आणि त्याच्यामुळे आता ही जी घटना आहे ती कशा कशामुळे घडली, तर ह्यात ह्या ह्याला पटलं की हा बरोबर आहे बाबा, असं होऊ शकतं. मग शेजारी पाजारी येऊन त्याला परत न- काड्या करत बसायचे की बाबा हे असं आहे तसं आहे ते. आणि ह्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन बिलकुल नाही, माहिती नाही, आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात आणि अशा पद्धतीनं ह्या दुःखद घटना समोर येतात. तर माझी या सगळ्यांना विनंती आहे की बाबांनो, हा अजून एक प्रकरण घडलं होतं खरं, हे ह्या वेगवेगळे मुद्दे आहेत पण ह्याच्यात तुम्ही समजून घ्या. एकदा एका महिलेला काही सहाव्या सातव्या महिन्यामध्येच बाळ जन्माला आलं. बाळ जन्माला आलं तर ह्याच्या मनात शंका की नऊ महिन्याशिवाय मूल जन्मालाच येत नाही आणि मग अगोदरच कसं काय आलं, आणि मग हे काहीतरी अगोदरच असेल, आणि त्याच्यामुळं पण त्यानं त्या बायकोला मारून टाकलेलं. अशा पण घटना मी पाठीमागे सांगितल्या होत्या. म्हणजे किती बेअक्कल आणि मूर्ख लोक समाजामध्ये आहेत. आता या सगळ्यांना सुधारणा आपल्या तिकडे शक्य नाही, पण जे जे काही आपल्या आजूबाजूला प्राणी असतील त्यांना तुम्ही थोडंफार समजावून सांगण्याचा प्रयत्न करा की बाबा अशा पद्धतीनं केवळ म्हणजे अशा गोष्टींवरती शंका घ्यायचं आणि मग ते संसार उद्ध्वस्त करायचा, हे व्हायला नको. म्हणजे ह्या घटना घडून जातात हो, पण नंतर ज्या गोष्टी येतात, लहान बाळ, लहान मुलं ते रस्त्यावरती येतात, उघड्यावरती पडतात आणि कोणी त्यांना आधार देत नाही आणि अक्षरशः भीक मागायची वेळ त्यांच्यावरती येते. त्याच्यामुळे त्या सगळ्यांनी, नवऱ्यानं आणि बायकोनं या दोन्हींनी विचार केला पाहिजे. आणि केवळ संशयाने कितीतरी संसार उद्ध्वस्त झालेत. आणि हे मी अगदी म्हणजे आता साधारणपणे दोन हजारापेक्षा तर घटना मी सांगितलेल्या आहेत. सगळे जर चॅनल बघितले, म्हणजे माझे सगळ्या चॅनलवरून मी आता ह्याच चॅनलवर दीड हजारापेक्षा जास्त सांगितलं आणि बाकीचे चॅनल दोन तीन हजार मी तर अशा घटना सांगितल्या आणि पाच सहा हजार घटना मी वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, कारण हे करता करता या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी एवढं सांगू शकतो की केवळ संशय आणि काही अनैतिक गोष्टी ह्याच्यामुळेच संसार जवळजवळ नव्वद टक्के संसार उद्ध्वस्त झाले. तर विचार केला पाहिजे या गोष्टीचा. बरं, याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.